मित्रांनो, ऑथेंटिक अपडेट पाहण्यासाठी आपल्या चॅनलला आता सबस्क्राईब करा. तर बघा, पोलीस भरती पावसामुळे मित्रांनो ग्राउंडवरती पूर्णपणे धिंगाणा झालेला आहे आणि महत्त्वाचं म्हणजे विद्यार्थ्यांना ज्या भरतीची आतुरतेनं प्रतीक्षा होती त्याच भरतीमध्ये हा पूर्ण मित्रांनो या ठिकाणी धिंगाणा झालेला आहे. तर भरपूर विद्यार्थ्यांचं पावसामुळे नुकसान होत आहे. याच्यामध्ये जो काही महत्त्वाचा मुद्दा आहे, ग्राउंडवरती प्रचंड चिखल झालेला आहे आणि त्याच्यामध्ये महत्त्वाचं म्हणजे तिथंसुद्धा तरी विद्यार्थ्यांचं ग्राउंड घेतलं जात आहे आणि त्यांना मार्क खूपच कमी मिळत आहे मित्रांनो, काहींना अठ्ठावीस, काहींना पंचवीस, काहींना तीस. तर भरपूर असे विद्यार्थी मित्रांनो किती चाळीस पंचेचाळीस मार्क घेऊ शकले नाही आहे, आउट ऑफ ग्राउंड मारणारे. तर ग्राउंडमध्ये मार्कांमध्ये तर नुकसान होणारच आहे, हे मी तुम्हाला डिटेलमध्ये समोर सांगणारच आहे. परंतु पोलीस भरती पुढं जाणार आहे का आणि आंदोलनाचा काय परिणाम झाला मित्रांनो, संपूर्ण तुम्हाला या व्हिडिओमध्ये मी डिटेलमध्ये अपडेट देणार आहे. तर भरती कॅन्सल होऊन समोरच्या महिन्यामध्ये होणार आहे का नोव्हेंबरमध्ये ग्राउंड वगैरे, मुंबई मेन मुंबईचं ग्राउंड कधी होईल ते पण सांगतो आणि ग्राउंड कुठकुठलं कॅन्सल होणार आहे किंवा मित्रांनो समोर कोणकोणत्या ठिकाणी होणार आहे आणि महत्त्वाचं म्हणजे ग्राउंड नोव्हेंबरमध्ये होईल का ते मी तुम्हाला आता सांगतो. तर व्हिडिओ अत्यंत महत्त्वपूर्ण आहे, त्यामुळे न स्किप करता शेवटपर्यंत पहा. जर का चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकन पण प्रेस करून घ्या. पोलीस भरती संदर्भात समोरच्या येणाऱ्या सर्व अपडेट तुम्हाला आपल्या चॅनलवरती पाहायला मिळत असतात. तर मित्रांनो व्हिडिओला आपण स्टार्ट करूया. तर समोर तुम्ही पाहू शकतात की विद्यार्थी कशा पद्धतीने झोपलेले आहे, त्यांची राहण्याची व्यवस्था करण्यात आलेली आहे. राहण्याची तर व्यवस्था करण्यात आलेली आहे, परंतु जो काही महत्त्वाचा मुद्दा आहे तो म्हणजे ग्राउंड आहे. कारण ग्राउंडवरती मित्रांनो पावसामुळे चिखल झालेला आहे. आता विद्यार्थ्यांना तिथं कळत नाही आहे की ग्राउंडवरती पळायचं आहे किंवा पोहायचं आहे मित्रांनो, कारण ग्राउंडवरती चिखल झालेला आहे आणि तिथं विद्यार्थ्यांना कमी मार्क मिळत आहे. मग इथं विद्यार्थ्यांचं नुकसान होत आहे आणि दुसरीकडे काही विद्यार्थी बेशुद्ध पडलेले आहे मित्रांनो पावसामुळं. काही विद्यार्थ्यांना सवय नसते पाण्यामध्ये, त्याच्यानंतर काही विद्यार्थी तिथं बेशुद्ध पडलेले ग्राउंडवरती, अशी ग्राउंडची अवस्था झालेली आहे. जर शासनाला भरती घ्यायचीच होती तर पारदर्शक आणि अतिशय चांगल्या पद्धतीने घ्यायला पाहिजे होती मित्रांनो. बघा, भरती घेण्यात येत आहे ही चांगली गोष्ट आहे, परंतु कुठल्याही विद्यार्थ्यांना त्याचा फायदा होत नाही आहे. ज्यांनी फॉर्म भरलेला आहे त्यांना ग्राउंडमध्ये अडचणी येत आहे मित्रांनो. ग्राउंड पावसाळ्यामध्ये घेतलं जात आहे, त्याच्यामुळं मार्क कमी, इथं त्यांचं नुकसान. आणि दुसरं म्हणजे ज्यांना वयोमर्यादामध्ये सूट भेटलेली नाही आहे त्यांना त्या ठिकाणी नुकसान होतं आहे. म्हणजे मित्रांनो दोन्ही कॅन्डिडेटला इथं नुकसान आहे. आता भरती पुढं जाणार आहे अशी मित्रांनो सगळ्याच विद्यार्थ्यांची मागणी पण आहे. सगळ्याच विद्यार्थ्यांची मागणी आहे की ग्राउंड पुढं ढकलून ऑगस्टनंतर नोव्हेंबर असो सप्टेंबर असो त्यामध्ये म्हणजे जो काही काळ मित्रांनो त्या महिन्यामध्ये घ्यायला पाहिजेत अशी सर्व विद्यार्थ्यांची मागणी आहे. आता मित्रांनो बघा, जे पोलीस अंमलदार असतील किंवा पोलीस अधीक्षक असतील ते सुद्धा यामध्ये काय करणार आहे, कारण वरून जर आदेश आलेला आहे तर त्यांना ग्राउंड घ्यावंच लागणार आहे. परंतु पावसाळ्यामध्ये न घेता जर ग्राउंड पुढं ढकलण्यात आलं तर भरपूर विद्यार्थ्यांना याचा फायदा होईल. आणि जे आंदोलन करताय त्यांची एकच मागणी आहे की जोपर्यंत आमची मागणी पूर्ण होत नाही तोपर्यंत आम्ही माघार घेणार नाही. तर बघा, त्यांनासुद्धा शासनाने न्याय द्यायला पाहिजेत आणि ग्राउंडचं जे काही नियोजन आहे तर ते पुढं ढकलण्यात यायला पाहिजेत, एवढीच सर्व विद्यार्थ्यांची मागणी आहे.
तर बघा मित्रांनो, न्यायालयाचा सुद्धा निर्णय काय झाला समोर आलेला नाही आहे. त्यांनी असं सांगितलेलं आहे की वयोमर्यादा वाढून भेटणार नाही आहे, पाणी असो काही असो, विद्यार्थी मरो किंवा काही हो मित्रांनो. आता हीच गोष्ट याच्यामधून लक्षात येते. त्यांनी फक्त सांगितलेलं आहे की वयोमर्यादा वाढून भेटण्याचा यामध्ये काही चान्स नाही आहे, कारण तो जी आर संपला, डेट गेली म्हणजे जी आर संपला. आता मित्रांनो ग्राउंड कॅन्सल व्हायला पाहिजेत मित्रांनो. ग्राउंड एवढं पाणी पडूनसुद्धा मित्रांनो, पाणी सुरू असूनसुद्धा कॅन्सल होत नाही आहे. म्हणजे इथं विद्यार्थी मरण्याची वेळ आलेली आहे. विद्यार्थी मरो किंवा काही हो मित्रांनो विद्यार्थ्यांसोबत, पण ग्राउंड शासन घेणारच आहे. अजूनसुद्धा कॅन्सलचे अपडेट आलेल्या नाही आहे. परंतु विद्यार्थ्यांनी जर का मागणी केली तर ग्राउंड पुढं जाऊ शकतं आणि ग्राउंड पुढं जायलाच पाहिजे. तर सांगण्याचा मेन मुद्दा काय होता मित्रांनो की यामध्ये पूर्णपणे धिंगाणा झालेला आहे, गोंधळ झालेला आहे. भरती होते परंतु कुठंतरी विद्यार्थ्यांचं नुकसान होतंय या गोष्टीमुळे. तर बघा, जी काही मागणी होती ती पूर्णपणे करण्यात यायला पाहिजे वयोमर्यादा संदर्भात.
काय रे?
आणि याच्यामध्ये महत्त्वाचं म्हणजे ग्राउंड पुढं चालून घ्यायला पाहिजेत नोव्हेंबर डिसेंबरमध्ये.
हम्म. थोडा हार्ड आहे रे काम.
तर जसे अपडेट येतील तसे मी तुम्हाला देणार आहे.
हम्म.
याविषयी काय वाटतं कमेंटमध्ये सांगा. ग्राउंड असेल तर जा, जेवढे मार्क भेटतील तेवढे पाहू, जेवढे भेटले तेवढे मध्ये मित्रांनो तुम्हाला तुमचे सक्सेस.
अरे फ्री आहे आता, वातावरण फ्री आहे.
म्हणजे मित्रांनो सांगण्याचा मुद्दा काय आहे की कट ऑफमध्ये तुम्ही बसले पाहिजेत एवढाच मेन मुद्दा आहे.
पण असं ॲक्सिलेटर करायला लागतंय.
मार्क कमी पडताय म्हणून घाबरू नका, ग्राउंड आलेलं आहे हॉल तिकीट तर त्या ठिकाणी जा.
फास्ट फास्ट काही नाही आहे. आपल्या मनावर काम आहे.
तर भेटूया मित्रांनो आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. याच्यामध्ये काही नशीन समजलेलं कमेंटमध्ये विचारा.
खतरनाक लोकांना टाकता करणार.
सर्वांना ऑल the best मित्रांनो. ग्राउंडसाठी व्हिडिओला लाईक करा, मित्रांमध्ये शेअर करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला मात्र सबस्क्राईब करायला विसरू नका.
बारा के व्ही. बारा के व्ही.
तर भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.
छत्तीस.